आता काय झालेलं आहे, लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आजची बातमी घेऊन आलेलो आहे. जे लाडक्या पुरुषांनी जे आपले पैसे सर्वांनी लुबाडून घेतलेले होते त्यांच्यासाठी आता सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. कारण की तुम्हाला सर्वांना जर सांगायचं झालं तर आता सर्वांनी एक काम करायचे आहे की जे लाडक्या पुरुषांनी पैसे दिलेले आहेत त्यांनी सर्वांनी आता वापस करायचे आहे. कारण की सरकारचा नवा जी आर आलेला आहे आणि आता सर्वांचे पैसे जे आहे ते वापस घेण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. कोणालाही एकही रुपया आता राहणार नाही. सर्वांनी जर पैसे वापस जर केले नाही तर सर्वांच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल होणार आहे. तर चला आज आपण शेताच्या वाटेने जात आहोत. शेताच्या वाट जाताना तुम्हाला सर्व माहिती दिली दिली जाईल. तर हे बघा, हे बघा, हे आमच्या गावचा रोड आहे. तर सर्वात खराब रोड झालेला आहे आणि याच्याकडे कोणीही लक्ष द्यायला सुद्धा तयार नाही आहे. आताच्या काळामध्ये जर बघितलं तर सर्व आपलेच खिसे भरण्याच्या नादामध्ये गर्क आहेत आणि शेतकऱ्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. तर त्याच्यासाठी सर्वांना एक बातमी शेअर करावं म्हणून तुम्हाला मी सांगतोय की हे बघा कसे खड्डे झालेले आहेत आणि हे आमच्या गावचा मेन रस्ता जायचा आहे, जिथे की आमच्या गावचे सर्व कामे होतात. जे काय ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांचे ऊससुद्धा याच रोडने जातात. पण या रोडची कंडिशन तुम्ही बघत असाल किती बेकार कंडिशन झालेली आहे हे बघा. आणि याच्याकडं कोणीही लक्ष द्यायला तयारसुद्धा नाही आहे. आता कसं काय लक्ष देत नाहीत हे सुद्धा काही कळलं नाही. कारण की खूप लिखितामध्ये असो किंवा स्वतः जाऊन भेटण्यामध्ये असो, सर्वांना आम्ही हे काम केलं होतं, पण कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आहे. हे सातेगावमधील रोड आहे. सातेगाव रायवाडी हे दोन ग्रामपंचायत आहेत, पण याच या रस्त्याकडे कोणीही लक्ष द्यायला सुरुवात केलेली नाही आहे. सर्वात बेकार रस्ता झालेला आहे आणि जर कुणाला जर म्हटलं तर ते आपल्याच हुशाऱ्या सांगत आहे आणि आपलीच जी काय बाब आहे ते सांगत आहे. बघ बघू शकता तुम्ही रस्ता ऐकून, तुम्हाला इकडं सुद्धा दाखवतो. हे बघा रस्ता किती बेकार रस्ता झालेला आहे. तर ताई आताच फॉर्म भरणे चालू झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं थोडा वेळ तुम्हाला थांबावं लागणार आहे, कारण की सध्या अपडेट आलेलं नाही आहे. ज्या पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने पैसे घेतलेले आहेत त्यांची आता वसुली चालू झालेली आहे. तरी पण ज्या पुरुषांनी लाडक्या बहिणीचे गोरगरिबाचे पैसे लुटलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर त्यांचे पैसे वापस करणे, नाही तर तुमच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आता सरकारने नवीन जी आरसुद्धा काढलेला आहे, त्यासाठी जयश्री गायकवाड ताई तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे.
जे काय अपडेट असेल ते तुम्हाला लवकरात लवकर सांगले जाईल. जर तुम्ही ऐकत असाल तर धन्यवाद, कमेंटमध्ये मला लिहून पाठवा. हे बघा, ही हळद आहे. आता हळदी पिकाचं जर तुम्हाला सांगायचं झालं मित्रांनो, तर हळदी पिकामध्ये हुमणी या रोगाचा प्रादुर्भाव आहे ते खूप जास्त वाढलेला आहे. त्याच्यामुळं हळदी पिकामध्ये सर्वांना सांगतो मी, हळदी पिकामध्ये जर हुमणीचा जर तुमच्या प्रा प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला त्याचे खूप त्याचे जे रोग आहे त्याचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही रोग नियंत्रण जर लवकरात लवकर हुमणी अळीचे केले नाही तर याचा तुम्हाला खूप मोठा तोटा होणार आहे. कारण की आता ऑगस्ट महिना लागलेला आहे, ऑगस्ट सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये हळदीला जास्तीत जास्त हुमणी आणि जी की आपली कंदसड असते ती लागण्याची खूप भीती असते. त्याच्यामुळे तुम्हाला हळदीमधील कंदसड आणि तसेच हुमणी अळीचे नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला एक बोली औषध म्हणतोय, ज्याचं की नाव आहे ऑर्थो जी पी एल ऑर्थो जे औषध आहे ते तुम्ही आपल्या खतासंगे मिसळून टाकू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठा फायदासुद्धा होईल. तर अजून काय हळदीविषयक जर प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. हे जर तुम्ही बघितलं तर हे एक एकरचा प्लॉट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने याची वाढसुद्धा झालेली आहे. तुम्ही जर आमच्या इकडे बघितलं तर तुम्हाला खूप जागी हळदीचं उत्पादन दिसेल, हळदीची शेती दिसेल. कारण की महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये खूप मोठं हळदीचं मार्केट आहे. आणि खूप मोठं होण्याचं कारण की वसमतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हळदी पीक घेतल्या जाते आणि तसंच हळदी पिकाचे विक्रमी उत्पादनसुद्धा वसमत तालुक्यामध्ये घेतले जाते. त्यामुळं मी वसमत तालुक्याचाच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सर्व माहिती मी सांगतोय. अंबादास नरवडे यांची आवळणी चालू आहे, ड्रिचिंग चालू आहे, फेरस आणि हुमिक ॲसिड जे की हळदीचे मुळं खराब होत असतात त्याच्यामध्ये ही अशी बघा फेरस आणि हुमिक ॲसिडची ड्रिचिंग केली जाते. ज्याच्या जास्तीत जास्त आपल्या हळदीचे जे मुळं आहेत ते योग्य प्रमाणामध्ये वाढून जे मुळं खराब होऊ नये यासाठी अशी ड्रिचिंग केली जाते. बघा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला बाजारामध्ये गेल्यावर फेरस आणि हुमिक ॲसिडचे खूप प्रकार भेटतील, त्याच्यामध्ये एक एक किलो एकरी घेऊन सन्या तुम्ही अशी ड्रिचिंग करू शकता.
संपलं पाणी, संपलं.
पाणी हे जरासं राहिले
थोडं असं करायचं वाकडं.
घड बसायले त्या.
<laughs> हे बकळ आहे तर वीस पंचवीस हजार लोक पाहिले तर महाराष्ट्रामधले आपल्या सर्व. हां, हे आता लाईव्ह आहे, डायरेक्ट दिसायले आपल्याला. कसं टीव्हीवर लाईव्ह दिसते तसं हे आता बाबाला असं केलं की सर्व सगळे सगळे लोक पाहिलेत. पंचवीस हजारला पंचवीस हजार पंचवीस हजार लोक पाहिले. हां, नाही, ज्यांना नवीन हळद केली त्यांच्यासाठी असं माहिती चांगली असते. आता महाराष्ट्रामध्ये खूप हळदीचं पीक वाढले असं आहे ना. हम्म. हे बघा, आपल्या प्लॉटकडे आपण आता आलेलो आहे. ते काका विचारित होते की असं मोबाईलवर तू काय सांगत आहे, तर तेच त्याला सांगतोय की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे सर्व लाईव्ह जे आलेले आहेत त्यांच्यासाठी माहिती म्हणून मी सांगायलो. हे बघा, आपल्या हळदीचा प्लॉट आहे आणि या हळदीच्या प्लॉटमध्ये हुमणी अळीचे जे नियंत्रण आहे ते मी ऑर्थो, जसं की जी एस पी कंपनीचं ऑर्थो जे औषध आहे ते तुम्ही तुमच्या बाजारात तुम्हाला भेटेल. त्या औषधाकडे जाऊन तुम्ही याची सर्व माहिती घेऊ शकता आणि ते ऑर्थो औषध आणून तुमच्या खतामध्ये मिसळून, तसे आता तुम्ही हळदीला जे दुसरा खत टाकता त्या खतामध्ये मिसळून टाकण्याची खूप गरज असते. कारण की हळदीला जर एकदा हुमणी जर अळीचा जर जर अटॅक लागला तर तो खूप अवघड जाते की तो नंतर जात नाही आणि त्याच्यामुळं खूप नुकसानसुद्धा होते. हे बघा, आमच्या इकडे जास्त जर शेती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला हळदी पिकाची दिसेल. कारण की हळदी हळद पिके असे आहे की त्याच्यामध्ये खूप वापर केला जातो जे आयुर्वेदिक असते. तसंच की जे आपले सर्व जे क्रीम असतात, जे आपण सर्व प्रोडक्ट वापरतो त्याच्यामध्ये हळद हा खूप मोठा वाटा असतो. त्याच्यामुळं हळदी पिकाकडे जास्तीत जास्त वळलं पाहिजे. तुमची जमीन जर सुपीक आणि चांगली असेल तर तुम्ही त्या रानामध्ये हळदी पीक हे घेऊ शकता आणि तुम्हाला त्याचा जास्त उतारसुद्धा येतो. एकरी जर पाहिलं तर सर्वसाधारण पंचवीस क्विंटल हळद तुम्हाला एकरी निघेल. हळदीचं जर पाहिलं तर याचं खत व्यवस्था खत व्यवस्थापन तसंच पाणी व्यवस्थापन तुम्हाला खूप करावं लागणार आहे. हळदीला पाणी काढून देण्यासाठी तुम्हाला अशी ब्रीड केले तुम्ही करायच पाहिजे. जर ब्रीडवर तुमची हळद असेल तर हळद तुमची चांगल्याप्रमाणे तुम्हाला उत्पादन भेटेल.
मी आजचा लाईव्ह व्हिडिओ करायचं तात्पर्य एकच आहे की ज्यांनी कोणी हळद जर पीक घेतला असेल तर त्यांनी तुम्ही सांगू शकता की तुमच्या हळदीला कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव आहे. जर बुरशीचा जर तुम्हाला एक नमुना दाखवला तर तुम्ही या पानावर बघू शकता. आता हे बघा, हे एक बुरशीचा प्रकार आहे आणि याच्यामुळे झाडाची खूप कमजोर होऊन त्यांच्या खालच्या मुळ्या आहेत ते काळ्या होतात आणि झाडाला खूप नुकसान भेटते. हे बघा, हे बुरशी एक आहे, हे एक बुरशी आहे. असं जर तुमच्या हळदीवर जर तुम्हाला रोग दिसत असेल तर तुम्ही काय करायचं आहे की एक काम करायचं की त्याच्यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचे आहे ज्याचं नाव प्रायझर. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सर्वांना माहीत असते की प्रायझर त्यांनी कापसाला वापरला असेल, तेच तुम्ही फवारणी करायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठा रिझल्ट भेटून जाईल. काय करायचं?
काय नाही आहे, झाडं मोडी
हम्म.
लेखाचं मिरची होती ना.
हो. हो, हे हळदीचा प्लॉट आहे. हे आपला दीड एकराचा हळदीचा प्लॉट आहे आणि याला आपण ट्रॅक्टरनं मातीसुद्धा लावून घेतलेली आहे. तुम्ही हे बघू शकता, आपण याला ट्रॅक्टरनं मातीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि माती कोणत्या प्रकारे लावायची तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. तर हे बघा, कोणत्याही चार चार फुटावर जर तुमचं ब्रेड असेल तर तुम्ही मिनी ट्रॅक्टरने माती लावून घेऊ शकता. आणि एक काळजी घ्यायची की माती लावताना थोडं रान ओलसर असलं पाहिजे, जेणेकरून तुमचं जे हळदी पीक आहे त्यांना जास्त ठाके लागणार नाहीत. जर त्याला दुखापत झाली, जर त्याला खाऊन झाले तर तिथे आळी तयार होऊ शकते.
रानातून पाणी काढून देणं खूप गरजेचं आहे हळदीच्या रानामधून, शेतामधून, जेणेकरून हळदीला डॅमेज होणार नाही, कंदसड होणार नाही. त्याच्यामुळे आपण एक ट्रॅक्टरनं माती लावल्यानंतर जिथून पाणी निघून जाते तिथे अशा प्रकारे तुम्ही डबल एकदा माती लावून घेऊ घेऊ शकता. जिथून तुम्ही पाणी जात आहे तिथून तुम्ही थोडं थोडं खंदूनसुद्धा तुमच्या रानातून जे आहे पाणी काढण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. कारण की हळदीला जर जास्त पाणी एका जागी जर चोवीस घंट्याच्या वरी साचून राहिलं तर तुमच्या हळदीला कंदसड लागायची खूप जास्त भीती असते. हो, बदल.
हातुडा काय लागलाय? अरे अशी अंग तरी उद्या
हळदीनं येण करायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. बघा, हे बघा, हे हळदीनं येण करायला सुरुवात केलेली आहे. जे हळकुंड खाली तयार होतात त्याच्यामधला हे येणीचा प्रकार आहे. जर तुम्ही खाली जर पाहिलं याला उकरून, हे बघा, जर आपण जे हळदीचे हळकुंड पाहतो तो आता याच्यापासून याला अन्नद्रव्याचे पोषण होते, जे की आपलं सूर्यप्रकाश आहे ते इथून आपण जे पोटबंडा म्हणतोय त्याची इथं उत्पत्ती होते. हे बघा, तुम्हाला जर दिसत असेल, हे बघा. आणि इथून जे आहे इथून खाली याला कोंब यायला सुरुवात होतात आणि कोंब आल्यानंतर त्याची जे आपलं जुबाड आहे, जे काही हळकुंड आहे ते जास्त प्रमाणात वाढतात. त्याच्यामुळं हळदी पिकामध्ये जास्तीत जास्त तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला जास्तीत जास्त पाण्याचं नियंत्रण करावंच लागणार आहे. जर तुम्ही पाण्याचं नियंत्रण केलं नाही तर तुमच्या हळदी पिकाचं नास जास्त होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला हळदी पिकामध्ये जे पाणी आहे ते साचून ठेवल्या जमत नाही आहे. जर तुम्ही तसं केलं असेल तर तुम्हाला जे ज्याचे दुष्परिणाम आहेत की कंदसड होणे किंवा याला बुरशी येणे असे प्रकार तुम्हाला तुमच्या हळदीमध्ये बघायला भेटतात. त्याच्यासाठी मी आधीच सांगितलं की प्रायझर आपण वापरू शकता. प्रायझर बुरशीनाशक हळदीसाठी खूप लाभदायक आहे, ज्याच्यामुळं की खालच्या मुळापर्यंत जाऊन तुम्हाला खूप त्याचा फायदासुद्धा भेटतोय. तर तुमच्या हळदीविषयी काही प्रश्न असेल तर सांगा आणि जे लाईव्ह आलेले आहे त्यांना हाय जरूर पाठवायचे, जेणेकरून त्यांचं नाव घेता येईल आणि जे काही भाऊ आता माझ्या संग जुळलेले आहेत त्यांना सर्वांचे नाव घेतले जातील की कोण कोण हळदी पिकामध्ये जिलपशी आणि कोणाला जे हळद आहे ते आवडत आहे. हळदीचं पीक तुम्ही ब बघू शकता. त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे, हाय हाय पाठवायचं आहे. जे लाईव्हमध्ये आलेले आहेत त्यांनी हाय पाठवायचे, त्यांचे नाव घेतले जातील.
फाटलेली मित्रांनो.
काय
इथं इथं हन्नच असेल. पांडुरंगा. घातल्यात बाप. घालून घ्या.
सांग बरं थोडंफार काही अशी माती
हे मित्रांनो, अशी माती लावायची. माती लावली आणि काहीच होत नाही, पाणी पडून जाते. मित्रांनो, काम सोपं आहे का पहा बरं. गांडीचे दोरे गेले.
तसं काय,
तुम्हाला काय लागलं म्हणा बाप्पा बसून बोलायला.
माईला पहिले बस माईची मुलं. अजिबात.
छान वाटतंय. आमच्या
हळदीला माती लावायचे काम चालू आहे मित्रांनो. बघा, काल पावसामुळे खूप अवघड जात आहे माती लावण्यासाठी. तर जिथून पाणी काढायचे आहे तिथंच थोडी थोडी माती लावायची आहे, जेणेकरून आपल्या रानातील जे पाणी आहे ते निघून जाण्यासाठी.
दोन काय निघाल्यात बघ.
हे बघू शकता, हे सर्व हळदीचा प्लॉट आहे बघा. या इथून जर तुम्ही पाहिलं तर दीड दीड एकराचा प्लॉट आहे सर्व. आणि दीड एकरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बुरशीनाशक जर तुम्हाला जर वाटत असलं तुमच्या हळदीमध्ये येऊ नये तर बुरशीनाशकसाठी मी आधी सांगितलं की प्रायझर तुम्ही फवारलंच पाहिजे. प्रायझरनं तुमच्या पानावरील जी जाडी आहे ती जास्त होते आणि जे आपल्या हळद पिकावरील जे बुरशी आहे ते सर्व नायनाट होतो. पंचवीस दिवसापर्यंत तुम्हाला त्याचा खूप मोठा रिझल्टसुद्धा भेटतो आहे. त्याच्यामुळं प्रायझर तुम्ही हळदीला वापरू शकता.
तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हळदीची माहिती दिलेली आहे. आजचा लाईव्ह हे सर्व तुमच्यासाठीच होता, कारण की हळदी पिकामधील खूप जणांचे प्रश्न असतात की आमच्या हळदीला असं झाले तर झाले, तर तुम्ही सर्व जे प्रश्न आहेत ते तुम्ही आम्हाला विचारू शकता आणि सर्व जी माहिती तुम्हाला दिली जाईल. कारण की माझ्या घरी आणि वसमत तालुका हे सर्वात नंबर वन हळद उत्पादनला आता जाणवलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांना सांगतोय, जे काही हळदीचे प्रश्न असतील ते तुम्ही या लाईव्ह खाली सांगू शकता, जेणेकरून तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते सोडवता येईल. तर आता हे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकीत आहे, त्यांच्याखाली तुमचे प्रश्न काही असतील तर तुम्ही सांगा. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान, जय भारत.